येत्या रविवारी 21 जानेवारी रोजी उबाठा गटाचे नेते माजी मंत्री आदित्य ठाकरे हे पिंपरी चिंचवड शहर दौऱ्यावर येत असून त्यांच्या दौऱ्याची माहिती देण्यासाठी उबाठा गटाचे पिंपरी चिंचवड शहर पदाधिकारी यांच्याकडून आज गुरुवार दिनांक 18 जानेवारी रोजी पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. पाहुयात.
21 जानेवारी दुपारी 12:30 वाजता आदित्यजींचं या शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक या ठिकाणी भव्य सभा होणार आहे. महानिष्ठा महान्याय महाराष्ट्र ही सभा संपूर्ण राज्यामध्ये आदित्यजींच्या माध्यमातून होणार आहे. तीच सभा या शहरामध्ये पिंपरी चिंचवड डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाच्या ठिकाणी आम्ही आयोजित केलेली आहे. आदित्यजी लोणावळ्यातला कार्यक्रम करून तळेगावातला कार्यक्रम संपवल्यानंतर या पिंपरी चिंचवड शहरामध्ये प्रवेश करतील. भक्तिशक्ती चौक या ठिकाणी प्रथमतः आमचे युवा कार्यकर्ते त्या ठिकाणी साहेबांच्या स्वागतासाठी असणार आहेत. त्यानंतर पुढे आल्यानंतर निगडीच्या चौकामध्ये साहेबांचं स्वागत होईल. त्यानंतर मोहननगरच्या चौकामध्ये आमचे यादव, आमच्या नगरसेविका मिनलताई यादव, हे विशाल यादव हे सर्वजण त्या ठिकाणी साहेबांचं स्वागत करतील. त्याच्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात साहेबांचं भव्य स्वागत होईल आणि त्यानंतर साहेब सभेच्या ठिकाणी जातील.
एकंदरीत भाजपातर्फे 20, 21, 22 या तिन्ही रोजी रॅलीचे आयोजन करण्यात आले आहे. तर त्या रॅलीचं काही पडसाद जे आहेत ते या सभेवर पडतील का? काय?
कसले पडसाद? साहेबांची सभा आहे आणि साहेबांवरती प्रेम करणार हा संपूर्ण महाराष्ट्र पाहतो आणि संपूर्ण महाराष्ट्र हा ठाकरे कुटुंबियांसोबत आहे. त्यामुळे कुणी कसल्या रॅली काढल्या, काही काढलं तरी कशाचाही प्रभाव आमच्या या सभेवरती होणार नाही. आमची सभा ही 100% यशस्वी आणि भव्य सभा होणार. किमान 5000 लोकांची ही सभा असणार आहे. 5000 लोकांची बसण्याची व्यवस्था, सर्व आसन व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि आपल्याला पाहायला मिळेल एक भव्य सभा. आणि या शहरातील अनेक प्रश्न आहेत, त्याच्यावरती आदित्यजी ठाकरे साहेब आपल्याला बोललेलं पाहायला मिळेल.